15 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे साधारण या महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात कांद्याचे बाजारभाव काय असतात. खरं तर असे व्हिडिओ मागच्या 2-3 महिन्यापासून मी करणं बंद केलेलं आहे आणि हे केवळ सभासदांसाठी की ज्यांना या माहितीची किंमत आहे, मोल आहे, त्यांच्यासाठी आपण करत असतो. पण अनेकांनी असं सांगितलं की त्यांना काही मेंबरशिप घेण्यासाठी अडचणी येतात आणि मग आम्हालाही तेवढं सांगा, आम्हाला मेंबरशिप घ्यायची नाही आहे, तर तुमच्यासाठी हा भाग मुद्दाम केलेला आहे. यातली सगळे आकडेवारी जी आहे वेगवेगळ्या याच्यातनं आलेली अधिकृत आकडेवारी आहे बाजार समित्यांची आणि त्यावर आधारित जवळपास मागच्या वर्षाची, आत्ताच्या वर्षाची असा सगळा बारीक बारीक डेटा आणि त्याच्यावरनं केलेलं हे विश्लेषण आहे. या माहितीचा उपयोग आपण कांदा विकायचा की ठेवायचा याच्यासाठी करू शकतात. ॲग्रो शिवारनं अगदी चॅनल सुरू केल्यापासून आत्तापर्यंत कधीही कांदा विकूनच टाका आणि किंवा कांदा साठवूनच ठेवा असं सांगितलेलं नाही. थोडा थोडा विका असं मात्र जरूर सांगितलं आहे, तर तो निर्णय तुमच्या पद्धतीने घ्यायचा आहे. पुढे जाण्यापूर्वी एक आवाहन करेन की ज्यांनी याच्यामध्ये प्रीमियम माहिती पाहिजे त्यांनी मेंबरशिपमध्ये सहभागी व्हावं. तुम्हाला त्याच्यामध्ये अशाच पद्धतीचे व्हिडिओ येत जातील. इथं पण मी माहिती सांगत असतो, पण तिथं बारकाईनं तुम्हाला अगदी त्याची कारणं काय, कशामुळे बाजारभाव वाढतात पडतात, काय त्याचे किती टक्क्यांनी वाढू शकतात, असं सगळं बारीक याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल. आपण इतर माहितीसाठी म्हणून विशेषतः सोयाबीन असेल, कापूस असेल, मका असेल, टोमॅटो असेल, हवामानाची माहिती आहे, ती माहिती आपण इथे ॲग्रो शिवारवर केवळ कांद्याच्या संदर्भातच माहिती देत असल्यानं ती इथे किंवा हिंदी चॅनलवर आपण देणार नाही आहोत. म्हणून शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव आपण खास ॲग्रो शिवार न्यूज नावाचा चॅनल सुरू केला आहे. तिथं वेगवेगळ्या स्वरूपाच्या बातम्या असतील, माहिती असेल, मग मका असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, या सगळ्यांच्या संदर्भातले विश्लेषण तिथे असेल. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आजच सबस्क्राईब करा, कारण पहिल्याच व्हिडिओला लोकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. काही तासांमध्ये त्या व्हिडिओची गरज लोकांना निर्माण होती आहे असं दिसतं आहे. फेसबुकवरही आपण आहोत, त्याची लिंक मी इथं देईनच. आता आपण या आठवड्याचे बाजारभाव बघूया. ऑक्टोबरचा पहिला आठवडा संपला आहे, 1 ते 8 ऑक्टोबरपर्यंत. मी मागच्या आठवड्यात सांगितलेलं होतं, पण मी तुम्हाला सगळ्या याच्यामध्ये न वाचून दाखवता काही महत्त्वाचे बाजारभाव वाचून दाखवतो. आता माझ्याकडे राज्यांच्या बाजारभावाचे जे काही बदल आहेत मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यापर्यंत, म्हणजे 1 ते 8 तारखेपर्यंत ते कसे आहेत ते बघूया. 24 ते 30 सप्टेंबर आणि 1 ते 8 ऑक्टोबरपर्यंत काय बदल झालेत. आंध्र प्रदेशमध्ये 693वरनं 721 झाले आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत 84 ते 85% हे भाव कमी आहे, पण मागच्या आठवड्याच्या तुलनेत 4% वाढले.
ठीक आहे. गुजरातमध्ये 1012वरनं 1112 झालेत मागच्या वर्षीच्या तुलनेत, म्हणजे मागच्या वर्षी या काळामध्ये हे बाजारभाव 71% जास्त होते, ते आता 71% घसरले, पण मागच्या आठवड्याच्या तुलनेत 6 ते 6.5% वाढलेले आहेत. मध्य प्रदेश 766वरनं 745 आले, मागच्या वर्षीच्या तुलनेत साधारण 78.5% घसरले आणि मागच्या आठवड्याच्या तुलनेत 2% घसरले. महाराष्ट्र 1057वरनं 1102 आले, मागच्या वर्षीच्या तुलनेत साधारण 68 ते 69% घसरले आणि मागच्या आठवड्याच्या तुलनेत साधारण 4.25% घसरले. याचाच अर्थ असा आहे की इतर राज्यांची आपण जर बघितलं घसरण मागच्या वर्षीच्या तुलनेत, त्या घसरणीपेक्षा महाराष्ट्रातली जी घसरण आहे ती आता कमी होताना दिसते, त्याची टक्केवारी कमी आहे. मध्य प्रदेश, आंध्र प्रदेशमध्ये ती जास्त आहे, गुजरातमध्ये पण साधारण महाराष्ट्रापेक्षा 1-2% जास्त आहे. ही महाराष्ट्रासाठी दिलासादायक बात आहे. आता महाराष्ट्रातली जी घट आहे कांद्याची मागच्या वर्षीच्या तुलनेत, आता आपण विश्लेषण करूया की बाजारभाव कसे राहतील, ती 68% इतकी आहे. मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश आणि गुजरात यांची आपण घट पाहिली ती 78 ते 84% आहेत किंवा 71% आहे. आणि इतर देशांची मी तर माहिती सांगण्यात वेळ जाईल म्हणून इतर राज्याची सांगितली नाही, तर त्यांची जी घट आहे मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षीच्या या आठवड्यामध्ये ते साधारण 55 ते 60% घटलेले आहेत. संपूर्ण देशाचा विचार करायचा ठरला तर मागच्या वर्षीच्या तुलनेत संपूर्ण देशाची जी सरासरी आहे ते जे बाजारभाव आहेत ते साधारण 60 ते 62-63% घटलेले आहेत. आता महाराष्ट्रातली घट ही 4 ते 10% तुलनेने केली आहे. आता या याच्यातनं हे 68% आणि या काळामध्ये मागच्या वर्षी काय बाजारभाव होते त्याच्यावरनं आपण महाराष्ट्राचे संभाव्य बाजारभाव काय असू शकतात याचं विश्लेषण करू. अंदाज नव्हे, भविष्य नव्हे, बघूया. मागच्या वर्षी आंध्र प्रदेशमध्ये 9 ते 15 ऑक्टोबर दरम्यान बाजारभाव होते 4800 रुपये सरासरी. गुजरातमध्ये होते 3843, कर्नाटकमध्ये जे होते 2815 कमी होते. मध्य प्रदेशमध्ये जे होते 3423 आणि महाराष्ट्रामध्ये जे सरासरी जे बाजारभाव होते सगळ्या बाजार समितींच्या सरासरींची सरासरी म्हणजे थोडक्यात जे बाजारभाव होते ते 3360 असे महाराष्ट्रामध्ये होते. आता यावर्षी 68% याच कालावधीमध्ये बाजारभाव कमी आहे. आपण जे ॲग्रो शिवार मॉडेल तयार केलेलं आहे त्याचा अप्लाय करू आणि अतिशय साध्या सोप्या पद्धतीनं ही सगळी माहिती आपण बघूया. तर साधारण 3360 रुपये महाराष्ट्राची सरासरी त्यातनं 68% म्हणजे 3384 असं ते होतं, माफ करा 2384. आणि त्यातनं संभाव्य जे बाजारभाव जे काय उत्तर आलं ते आलं आहे 1076 इतकं. थोडक्यात 9 ते 15 तारखेपर्यंत किंवा 15 ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रामध्ये सगळ्या महाराष्ट्राची सरासरी ही कांद्याची 1076पर्यंत राहील. आता असं आहे का? तर नाही, याच्यामध्ये आणखी काही गोष्टी होतील. यामध्ये बाजारातले जे चढ उतार होत आहे, तुम्ही जर बघितलं लासलगाव, पिंपळगाव आणि ठिकाणी ते साधारण कमी झाले तर 50 पैसे, 1 रुपया, 2 रुपये असे कमी होतात. तर तो जो फरक धरला तर तो 200 रुपये कमी किंवा जास्त धरलेला आहे. याचा अर्थ हे सगळं धरून म्हणजे 1076 प्लस मायनस 200 असं जर धरलं तर महाराष्ट्रातले संभाव्य कांद्याचे बाजारभाव हे अगदी खाली गेले तर 896 रुपयावर जातील आणि अगदी वरपर्यंत पोहोचले तर 1276पर्यंत जातील. आणि सरासरी जे स्टेबल राहतील, मी तुम्हाला सांगितलं की 1076पर्यंत राहतील. आता याच्यामध्ये किमान किती राहतील, कमाल किती राहतील ते तुम्हाला तुमच्या बाजार समितीच्या याच्यावरनं अंदाज येईल. आता असं आहे, श्रीलंकेची निर्यात आता हळूहळू होते, पण लवकरच तिथला कांदा संपेल आणि ती पण एक शक्यता येणाऱ्या काळात राहील. त्याच्यानंतर पाऊस कमी झाल्यानंतर कांद्याची जी वाहतूक आहे ती सुरळीत होईल. अनेक ठिकाणी पावसाचा परिणाम मार्केटवर झाला होता, तो पण एक परिणाम पडेल. असं जर झालं आणि मागणी आता सणाच्या काळात वाढली तर आणखी 100 ते 150 रुपयांचा फरक पडू शकतो. म्हणजे थोडक्यात महाराष्ट्रातले संभाव्य जे दर आहेत ते 1350 ते 1400पर्यंत जाऊ शकतात असं हे विश्लेषण सांगतं. आता आपण हीच गोष्ट आता आपण नाशिक आणि याला अप्लाय करून बघूया. पुढे जाण्यापूर्वी पुन्हा एकदा आवाहन करेन की जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथं सबस्क्राईब करा. याचा म्हणजे दिवाळीनंतर, दिवाळीच्या काळामध्ये साधारण 15 ते 23 आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये कांद्याचे बाजारभाव काय असतील, अगदी जिल्हावार काय असतील, नाशिकला काय असतील, पुण्यात काय असतील, नगरला काय असतील, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ते वाढतील का घटतील हे जर बघायचं असेल तर याचा दुसरा भाग आपण मेंबरसाठी ठेवलेला आहे. तुम्हाला जॉईनच्या बटनावर क्लिक करावं लागेल, कारण ही प्रीमियम माहिती आहे. त्याच्यामध्ये माझ्याजवळ मागचे 4 ते 5 दिवस गेलेले आहेत. मला असं वाटतं तुम्हाला त्या म्हणजे शेतकऱ्यांना स्वतःच्या दुसऱ्याच्या घामाचं मोल शेतकऱ्यांना समजू शकतं, कारण त्याला माहिती की किती कष्ट करावं लागतात शेतीमध्ये. त्यामुळे माझ्याही मेहनतीचं मोल तुम्हाला समजेल असं मला अपेक्षा आहे. ठीक आहे, आता आपण नाशिकच्या संदर्भात बघूया आणि त्यानंतर मी हा भाग जो आहे तो हे करूया.
आता मागच्या वर्षी या काळामध्ये नाशिक जिल्ह्याची जी कांद्याची सरासरी होती ती 4060 होती. नाशिक च्यासाठी ही दिलासादायक बातमी आहे. तर या 4060मधनं साधारण 68% कमी केले तर नाशिकमध्ये 15 तारखेपर्यंत जर सगळ्या गोष्टी चांगल्या राहिल्या, अनुकूल राहिल्या, आवक स्थिर राहिली तर 1299पर्यंत बाजारभाव जाऊ शकतो. पण नाशिकची कमी जास्तपणा किंवा घट होण्याचं जे प्रमाण आहे ते बऱ्यापैकी जास्त असतं इथे, विशेषतः लासलगाव, पिंपळगाव या बाजार समित्यांमध्ये. ते आपण 200 प्लस मायनस असं धरलेलं आहे. थोडक्यात 15 ऑक्टोबरपर्यंत नाशिक जिल्ह्याचे सरासरी जे दर आहेत ते साधारण किती 1299 म्हणजे 1300तनं 250 प्लस मायनस केले तर साधारण 1050 ते 1450 या दरम्यान राहू शकतात, असं हे विश्लेषण सांगतं. आता याच्यामध्ये आणखी काही 100 रुपयाची वाढ झाली निर्यात वगैरे या गोष्टीमुळे तर 1150 ते 1550पर्यंत राहू शकतात. ज्यावेळेस दर सरासरी 1400पर्यंत जातात त्यावेळेस पिंपळगाव, लासलगाव किंवा काही बाजार समित्यांमध्ये चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला साधारण 1800 ते 2000पर्यंत भाव मिळालेले असतात आणि किमान जे बाजारभाव आहेत ते साधारण 400 ते 500 रुपयापर्यंत असतात. असं तुमच्या मागच्या सगळ्या पावत्या काढून किंवा हे बघा, तुम्हाला ते लक्षात येईल. हे सरासरी दर आहे नाशिक जिल्ह्याचे. आता अहिल्यानगरचे कसे असणार, त्याच्यानंतर संभाजीनगरचे कसे असणार, पुणे सोलापूरचे कसे असणार, हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला इथं मेंबरशिप त्याच्या जॉईनचं बटन क्लिक करावं लागेल, मेंबरशिपवर तुम्हाला जावं लागेल. याचा पुढचा भाग हा मेंबरशिपमध्ये टाकलेला आहे. दिवाळीनंतर, दिवाळीपर्यंत आणि दिवाळीनंतरचे बाजारभाव काय असू शकतात याचं विश्लेषण. जोडून राहा. नमस्कार.